धुळे शहरातील सुरत बायपास रोडवरील चक्कर या ठिकाणी गेल्या महिन्यामध्ये जबरी लूट केल्याचा प्रकार समोर आला होता संदर्भात धुळे शहर पोलीस ठाण्यात गुन्ह्याची नोंद करण्यात आलेली असतानाच पोलीस प्रशासनातर्फे या गुन्ह्याची उकल करत असताना तपासादरम्यान धुळे शहरातील हिस्ट्री सिटर टोलीतर्फे ही लूट केली असल्याची माहिती समोर आली आहे गुन्ह्यातील आरोपी यापूर्वीच आणखी दुसऱ्या गुन्ह्यात पोलिसांच्या ताब्यात असताना त्याची या लुटी संदर्भात विचारपूस केली असता या सर्व चोरट्यांनी ही लूट आपणच केली असल्याचं कबूल केलं असल्या पुलिस तो दुल्हे शहर पोलिस स्टेशन के अंडर पच्चीस जून रोजी रात्रि एक रॉबरी का ऑफेंस दाखिल किया है तो वो रॉबरी के ऑफेंस में आ, तीन अंडों की इसम होता तो वो तीनों लोग आ, एक आदमी को रोक के उसके ऊपर से उसके पास जो कैश मोटरसाइकिल एंड उसका मोबाइल उसको मार के लेके गया था तो दूल्हे शहर पुलिस स्टेशन में आ, उसको हमने डिटेक्ट किया है ऑफेंस ये धीरज महाजन ये प्ये, केस है बाला साहेब तौरस तो ने अच्छा काम किया है तो उसमें हमने जो माल गया था एक मोटरसाइकिल आनी उसका मोबाइल फ़ोन वो दोनों रिकवर हुए थे एंड उसमें चार आरोपी को हमने अरेस्ट किया है तो वो चारों आरोपी में दो आरोपी ऐसा है उसको ऑलरेडी प्री रिकॉर्डेड हिस्ट्री है उसमें ऑलरेडी अफेंस दाखिल है उसके अगेंस्ट एंड उसमें जो दो आरोपी है दिनेश गायकवाड कृष्णा गायकवाड़ गायकवाड़ी भूषण पचार्य ये दोनों को हमने रिसेंटली मोहडी में एक तीन सौ सात गुने में भी अरेस्ट किया था आ, तो उसको अच्छा। ऐसे रिकॉर्ड है तो ये आ, अच्छा कामगिरी को मैंने पीए धीरज महाजन एंड बाला साहेब तो अभिनंदन करता हूँ और ये पूरा कार्रवाई हमने एस पी से किया गया धन्यवाद नमस्कार मैं पुलिस निरीक्षक धीरज प्रकाश महाजन धुड़ेश्वर पुलिस थाने दिनांक पंचवीस जून दो हजार चौबीस रोजी रात्रि अकड़ा से बारह का सुमारा फिर दादाभाऊ बार बारकू पारधी राहणार वारकुंडाने यांच्यावर चक्करबर्डी सुरत बायपास येते मोटरसायकलवर आलेल्या तीन अज्ञात हल्ला करून त्यांच्याकडून त्यांचा मोबाईल फोन पाकिट आणि रोख सोळाशे रुपये असं हिसकावून नेले होते त्याच्यावरून दिनांक सव्वीस जून रोजी आपल्याकडे धुळे शहर पोलीस ठाणे येते गुन्हा नंबर तीनशे तीन ऑब्लिक दोन हजार चोवीस बांधवी कलम तीनशे चौऱ्याण्णव चौतीस प्रमाणे दाखल करण्यात आला होता सदरचा गुन्ह्याचा गंभीर असल्यामुळे मान्य पोलीस अधीक्षक श्री दिव्या साहेब अपर पोलीस अधीक्षक किशोर काळे साहेब तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी श्री ऋषिकेश रेड्डी साहेब यांनी तपासाबाबत मार्गदर्शन व सूचना दिल्या होत्या त्या सूचना व मार्गदर्शनाप्रमाणे सदरचा गुन्हा हा हिस्ट्री शिटर आरोपी कृष्णा दिनेश गायकवाड उर्फ बब्या यांनी त्याचे पाहुणे भूषण पचारे आणि इतर दोन आरोपी यांच्यासह केल्याची खात्रीला एक माहिती मिळाली होती त्याच्यावरून आम्ही सदर आरोपितांना मोहाडी पोलीस स्टेशनच्या गुन्ह्यात ते अटक असताना त्यांना ताब्यात घेऊन सदरचा सा गुन्हा उकल करून गुन्ह्यात गेलेला सर्व मुद्देमाल हस्तगत करण्यात यशस्वी कामगिरी केलेली आहे सदर गुन्ह्यासाठी आम्हाला मान्य पोलीस अधीक्षक श्रीकांत दिवरे साहेब अपर पोलीस अधीक्षक किशोर काळे साहेब सहाय्यक पोलीस अधीक्षक ऋषिकेश रेड्डी साहेब यांचे मार्गदर्शन लाभले दरम्यान या लुटीमध्ये सहभागी असलेल्या टोळीतील चौघा जणांच्या पोलिसांनी मुसक्या आवळल्या असून त्यांच्याकडून मुद्देमाल देखील हस्त करण्यात आलाय तर पुढील कारवाई धुळे शहर पोलीस करत आहेत पवन मराठे माझा महाराष्ट्र न्यूज धुळे